माझं नाव राहुल आहे. हनीमूनच्या रात्री जेव्हा मी माझ्या खोलीत जात होतो तेव्हा माझ्या आईनं मला म्हणालं, बाळा राहुल, तुझी बायको स्मिता अजून खूप लहान आहे. तिला मोठं होण्यासाठी अजून चार वर्ष लागतील, म्हणून तू तिला हातसुद्धा लावू नकोस. माझी शपथ आहे तुला. तेव्हा आईच्या शपथेपुढे मी हतबल झालो. स्मिता अजून नाबालिग होती हे खरं, पण मी तिच्यापासून दूर राहूच शकत नव्हतो. तिचा चेहरा, तिचं हसणं, सगळं काही मला तिच्याकडे खेचत होतं. मग एका रात्री झोपेत स्मिता माझ्या खूप जवळ आली. आता माणूस जगातली सगळी फसवणूक आणि विश्वासघात सहन करू शकतो, कदाचित तो विसरूनही जाऊ शकतो, पण आपल्या माणसांचा विश्वासघात तो कधीच विसरत नाही. विशेषतः जेव्हा तो आपल्या माणसांचा खूप आदर करतो, त्यांना आपलंसं मानतो आणि स्वतःपेक्षा जास्त त्यांच्यावर विश्वास ठेवतो. पण तेच लोक नात्याच्या नावाखाली त्याचा गैरफायदा घेतात, त्याला फसवतात. तेव्हा हृदय तुटतंच आणि जेव्हा सत्य समोर येतं तेव्हा खूप वाईट वाटतं आणि हे दुःख जन्मभर हृदयात राहतं. खरं तर मित्रांनो, माझ्यासोबतही असंच काहीसं घडलं. माझ्या जवळच्या लोकांनी मला फसवलं. तो विश्वासघात आठवला की मी दुःखाच्या सागरात बुडून जातो. आज जेव्हा मी घरी परतलो तेव्हा सर्वप्रथम माझ्या आईकडे गेलो. मी तिचे पाय धरून नमस्कार केला, कारण माझी सवय होती की बाहेरून घरी आल्यावर मी नेहमी आधी आईकडे जातो आणि तिचा आशीर्वाद घेतो. आजही मी माझ्या आईला नमस्कार केला तेव्हा आईनं माझ्या डोक्यावर हात फिरवला, मग माझी विचारपूस केली, मग आम्ही एकत्र बसलो आणि मग तो रोजचाच सिलसिला सुरू झाला. आई म्हणाली, बाळा राहुल, तुझ्या बायकोला स्मिताला त्रास देऊ नकोस. तिच्याशी जबरदस्ती तर विचारातच येत नाही, कारण ती अजून भोळी आहे, नाबालिग आहे, म्हणून तिला हे नातं समजण्यासाठी थोडा वेळ हवा आहे. तू तर समजूतदार आहेस, माझं बोलणं समजत आहेस ना बाळा? ती अजून लहान आहे, कदाचित या नात्याचं दुःख ती सहन करू शकणार नाही. तेव्हा आईचं बोलणं ऐकून मी गप्प बसलो, पण हा तिचा रोजचा राग होता. रोजरोज हे सगळं ऐकून मी लाजेनं मान खाली घालायचो. खरं तर मी तरुण माणूस होतो, सगळं समजायचो, पण मला कळत नव्हतं की आई माझ्याकडून काय अपेक्षा ठेवते, जी मला आजपर्यंत कळलीच नाही. सर्वात आधी तर आईंच माझं स्मिताशी लग्न लावून दिलं, जी नाबालिग होती, पण लग्नाच्या दिवसापासून आजपर्यंत आई रोज एक सल्ला देते, स्मिताच्या जवळ जाऊ नकोस, तिच्याशी कोणतंही नातं जोडू नकोस, तिला वेळ दे, जेव्हा ती पूर्णपणे मोठी होईल तेव्हा तुझं वैवाहिक आयुष्य सुरू कर, अजून ती या नात्याला पेलण्यासाठी खूप लहान आहे. तेव्हा आईची ही बोलणी मला विचित्र वाटायची, कारण ज्या मुलीचं लग्न झालं, जिचा माहेरच्या लोकांनी निरोप दिला, तिला आई इतकी भोळी समजायची, जणू ती काही पाच वर्षांची पोर आहे. पण तेव्हा मी रोजप्रमाणे मान खाली घालून बसलो. मग थोड्या वेळानं माझ्या खोलीत गेलो. तेव्हा मी खोलीत जाताच स्मिता मान खाली घालून बाहेर निघून गेली, जे पाहून मला खूपच विचित्र वाटलं, कारण मी तिचा नवरा होतो, तिच्यासाठी कोणता अनोळखी माणूस तर नव्हतो. तरीही ती माझ्यापासून घाबरायची. मी खोलीत येताच ती बाहेर पळायची. ठीक आहे, ती नाबालिग होती, पण इतकीही लहान नव्हती की माझ्यासमोर बसून दोन चार प्रेमळ शब्द बोलू नये. तसंही वैवाहिक आयुष्यासाठी जेवढा वेळ हवा तो मी द्यायला तयार होतो, पण ती तर माझ्याशी बोलतच नव्हती. तसं मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, माझ्या बायकोचं स्मिताचं वय अठरा वर्ष होतं आणि माझं वय छब्बीस. तेव्हा मी फक्त विचारात बुडालो की हे नातं कसं चालेल. मला माहीत होतं की माझी बायको स्मिता कमी वयाची आहे, पण मी काही टवाळ नव्हतो जो तिला त्रास देऊन तिच्याशी नातं जोडेल. आता तर मला माझ्या आईवरच राग यायला लागला होता, कारण हे सगळं तिच्यामुळेच झालं होतं. आईच्या रोजच्या सल्ल्यांनी स्मिताचं डोकंही बिघडलं होतं, म्हणून ती नेहमी माझ्यापासून लपायची, दूर पळायची. कधीकधी वाटायचं की स्मिता खरंच खूप भोळी आहे, तिला काहीच कळत नाही, म्हणून मी कधी तिला त्रास देण्याचा प्रयत्नच केला नाही. तरीही ती माझ्यापासून खूप घाबरायची. पण खरं सांगायचं तर स्मिता माझी बायको होती, माझा तिच्यावर हक्क होता. आम्ही एकाच खोलीत झोपायचो, तेव्हा तिला इतक्या जवळ पाहून अनेकदा रात्री झोपच लागायची नाही. पण आईच्या शपथेपुढे मी हतबल होतो, तिला हातसुद्धा लावू शकत नव्हतो. आई म्हणायची, किमान स्मिताला चार वर्षांचा वेळ दे, जोपर्यंत ती एकवीस वर्षांची होत नाही तोपर्यंत तिच्याशी कोणतंही शारीरिक नातं जोडू नकोस. पण एक गोष्ट कळायची नाही, जेव्हा मी तिच्याशी कोणतंही नातं जोडूच शकत नाही, मग आईनं माझं स्मिताशी लग्न का लावून दिलं? आणखी काही वर्ष थांबली असती.
मग लग्न लावून दिलं असतं तर काय बिघडलं असतं? मला आठवतंय, लग्नाची पहिली रात्रही असंच काहीसं झाली होती. तेव्हा आईनं मला तिच्या खोलीत बोलावलं. जेव्हा मी आईकडे गेलो तेव्हा तिनं मला जवळ बसवलं. मग एक सोन्याची अंगठी दाखवत म्हणाली, ही मी तुझ्या बायकोसाठी पहिल्या रात्री देण्यासाठी घेतली आहे, पण आता मी तुला ही देणार नाही. मी माझ्याकडेच ठेवीन, कारण स्मिता अजून खूप लहान आहे. तिला वेळ द्यावा लागेल, जेणेकरून ती या नात्यासाठी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तयार होऊ शकेल. तेव्हा मी उदास मनानं आईकडे पाहिलं, कारण हे लग्न आईच्या मर्जीनं झालं होतं. त्या रात्रीसाठी मी किती स्वप्न पाहिली होती. माझं मन स्मितासोबत असण्यासाठी आतुर झालं होतं, पण आईनं माझी सगळी स्वप्न मोडली. तेव्हा माझ्या चेहऱ्यावर उदासी पाहून आई समजावण्यास सुरुवात केली, बाळा राहुल, काळजी करू नकोस, फक्त थोड्या वेळाची गोष्ट आहे. जेव्हा स्मिता हे नातं समजेल, मोठी होईल, तेव्हा तू तुझं वैवाहिक आयुष्य सुरू कर. जेव्हा ती तयार होईल तेव्हा तिला स्वीकार, मग काही अडचण येणार नाही. तेव्हा आईनं कडकपणे सांगितलं, राहुल बाळा, पहा, आता स्मिताशी कोणतंही नातं जोडू नकोस. जर काही चूक झाली तर समाजाला काय तोंड दाखवू? तेव्हा तिचं हे बोलणं ऐकून मी थक्क झालो, कारण आपल्या तरुण मुलाचं लग्न लावून देऊन आई असं विचित्र बोलू शकते. मी एक तरुण माणूस होतो, मलाही काही भावना होत्या. मी स्वतःला कसं नियंत्रित करू? म्हणून रागानं आणि नाराजीनं मी आईकडे पाहिलं. मग म्हणालो, जर स्मिता अजून लहान आहे, या नात्यासाठी कोणत्याही प्रकारे तयार नाही, तर तिला माझ्या आयुष्यात का आणलंस आई? जगात मुली संपल्या होत्या का? तेव्हा मला खूप राग आला होता, कारण माझ्या लग्नाचं वय योग्य होतं. मी तरुण होतो. समाजात कोणता मुलगा असा करतो की तो आपल्या बायकोच्या मोठं होण्याची वाट पाहतो आणि तिला इतका वेळ देतो? तेव्हा माझ्या बोलण्यावर आई डोळे चोरत म्हणाली, बाळा, माझी मजबुरी होती आणि लग्न खूप घाईघाईत करावं लागलं. तसं स्मिता खूप गोड आणि भोळी मुलगी आहे, पण ती अनाथ आहे. तिच्या भावांना तिच्यापासून लवकर सुटका हवी होती, म्हणून एका विवाहित आईच्या नात्यानं मी तिच्यासाठी मुलगा पाहिला, म्हणजेच तुला निवडलं, कारण ती माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे. मी तिला असं हवेत तर सोडू शकत नव्हते. जर मी तिचं लग्न तुझ याशी लावलं नसतं तर कोण जाणे तिच्या भावांनी तिचं नशीब कुठे बिघडवलं असतं. म्हणून तिचं आयुष्य वाचवण्यासाठी मी तिला तुझ्याशी लग्न लावून दिलं. तेव्हा आईच्या तोंडून हे सत्य ऐकून मी गप्प झालो. तेव्हाच आई प्रेमानं म्हणाली, राहुल, मला आशा आहे की तू माझं ऐकशील. स्मिताला आता काही करणार नाहीस, तिच्याशी अंतर ठेवशील. तसंही ती आता खूप घाबरलेली आहे. तेव्हा आईच्या बोलण्यानं मला राग तर खूप आला, पण मी सगळं सहन केलं. पण आता मला वाटायला लागलं होतं जसं मी एखाद्या लहान मुलीशी लग्न करून तिला घरी आणलं आहे. मग जेव्हा मी खोलीत गेलो आणि स्मिताला पाहिलं, ती नाबालिग होती हे खरं, पण ती तरुण दिसायची आणि कोणीही तिचं शरीर पाहून असं म्हणणार नाही की ती अजून त्या लायकीची नाही. ती खूपच सुंदर होती आणि तिची सुंदरता मला तिच्याकडे खेचत होती, कारण ती हददरम्यान सुंदर होती. तिला पाहून माझं मन बेईमान होत होतं, कारण नाबालिग असूनही तिची उंची आणि बांधा अप्रतिम होता. ती मला पूर्णपणे शोभायची. पण आईच्या बोलण्यामुळे मी खूप कष्टानं स्वतःला नियंत्रित केलं, नाहीतर स्मिताची सुंदरता मला वेड करत होती. मी तिच्या जवळ बसलो होतो तेव्हा खरंच ती खूप घाबरलेली दिसत होती. म्हणून मी तिला म्हणालो, स्मिता, तू टेन्शन घेऊ नकोस, मी तुला काही त्रास देणार नाही, म्हणून माझ्यापासून घाबरण्याची काही गरज नाही. मग मी तिचा हात धरला, तेव्हा तिचा हात एकदम थंड होता. ती थरथरत होती. तेव्हा तिचे डोळे पाणावले होते, डोळ्यात अश्रू आले होते. तेव्हा तिचा गुलाबी चेहरा भयानं पांढरा पडला होता. हे सगळं पाहून मी तिला धीर दिला आणि म्हणालो, स्मिता, घाबरण्याचं काही कारण नाही, मी तुझ्यावर कोणतीही जबरदस्ती करणार नाही. पण तेव्हा मी थोडा अस्वस्थ होतो, कारण मला कळत नव्हतं की ती माझ्यापासून इतकी का घाबरत होती. तेव्हा तिच्या डोळ्यात प्रचंड भीती दिसत होती. खरंच मी काही जंगली किंवा गमवार माणूस तर नव्हतो. जर ती सुंदर होती तर मीही कमी सुंदर नव्हतो. माझं वयही फारस जास्त नव्हतं. मग तिला माझ्यापासून घाबरण्याची काय गरज होती? याच जानेवारीत मला नोकरी मिळाली होती आणि आईनं अचानक माझं लग्न लावून दिलं. या घाईघाईच्या लग्नामुळे मी पूर्णपणे गोंधळून गेलो होतो. माझा एक धाकटा भाऊही होता, अमित, जो शिक्षणासाठी पुण्याला राहायचा. तेव्हा मी आश्चर्यचकित होतो की आईनं त्याचीही वाट.
पाहिली नाही. जरी त्या काळात त्याच्या परीक्षा जवळ होत्या आणि इकडे माझ्या लग्नाच्या तयारी चालल्या होत्या, पण आता मी अमितला फोन करून माफी मागितली तेव्हा तो मोठ्या आरामात म्हणाला, काही हरकत नाही दादा, मला सगळं माहीत आहे, माझीही मजबुरी आहे, म्हणून मी येऊ शकलो नाही. तू तुझ्या लग्नाचा आनंद घे, संपूर्ण महिना माझा व्यस्त आहे, तू लग्न करून तुझं आयुष्य मजेत जग, माझ्यासाठी थांबण्याची काही गरज नाही. अमितच्या या बेफिकीर वृत्तीमुळे माझं मन थोडं खट्टू झालं. आम्ही दोघे भाऊ तसं एकमेकांच्या फार जवळ नव्हतो. आम्ही दोघे भाऊ म्हणजे मी आणि माझा भाऊ अमित एकमेकांच्या इतके जवळ तर नव्हतो, पण मला माझ्या भावावर खूप प्रेम होतं. लग्नाच्या दिवसात अमितची अनुपस्थिती मला खूप जाणवत होती, पण त्याला त्याचा काही फरक पडत नव्हता. लग्न मोठ्या आरामात ठीकठाक झालं, मलाही काही अडचण आली नाही. पण आईचं प्रेम आणि स्मिताचा माझ्यापासून लपणं, सोबत आईचा वारंवार सल्ला देणं की तुझ्या बायकोला हात लावू नकोस, हे सगळं मला कळत नव्हतं. आई म्हणायची, स्मिताची सगळी जबाबदारी पार पाड, पण तिच्या जवळ जाऊ नकोस, कारण ती अजून लहान मुलगी आहे, भोळी आहे, तिला काही कळत नाही. पण खरं सांगायचं तर स्मिता इतकीही लहान नव्हती, ती तर पूर्ण तरुण मुलगी होती. वाढदिवशी चांगलं मेकअप करून तयार व्हायची, माझ्यासोबत खोलीत राहायची, माहेरी जायची, मैत्रिणींच्या घरी जायची, फक्त मला माझा हक्क देत नव्हती. मी फक्त स्मिताला डोळे भरून पाहायचो. तेव्हाच डोक्यात आईचे सल्ले फिरायचे, म्हणून मी चिडचिडा झालो होतो. हे स्पष्ट होतं की मीही तरुण होतो. माझ्या भावना मला चैन पडू देत नव्हत्या. तरीही स्मिता माझ्याच बिछाण्यावर एका बाजूला झोपायची, तेव्हा तिला पाहून रात्रभर मला झोप लागायची नाही. मनात यायचं की सगळं विसरून तिला मिठीत घ्यावं, पण आईच्या बोलण्याला दुर्लक्षही करू शकत नव्हतो. जर आईला कळलं असतं तर त्यांच्या नजरेत माझी इज्जत काय राहिली असती, हाच विचार करून मी स्वतःला थांबवायचो. हे कसलं लग्न होतं, जिथे मला माझ्याच बायकोपासून अंतर ठेवावं लागत होतं. यामुळे ऑफिसातही माझं मन लागत नव्हतं. फक्त आयुष्यात शांतता हवी होती. मनात यायचं की थकून घरी परतलो तर स्मिता हसत माझ्यासमोर यावी, रात्री थकून बिछाण्यावर पडलो तर तिच्या मिठीत सगळा थकवा विसरून जावं. मनात यायचं की जेव्हा ती तेव्हा मी तिची स्तुती करावी, तिच्यासाठी गजरे आणावेत, बांगड्या आणाव्या, पण आमच्यात असं कोणतंही नातं नव्हतं.
तयार होईल.
चुकून मी स्मितासाठी काही भेटवस्तू आणली किंवा तिची स्तुती केली तर ती अशी घाबरायची जसं मी काही मोठा गुन्हा केला आहे. मग तिच्या सुंदर चेहऱ्यावर भीती पसरायची आणि ती माझ्यापासून पळून दूर जायची. तेव्हा हे सगळं मला खूप वाईट वाटायचं. शेवटी थकून हारून मी तिला तिच्या हालात सोडलं, पण माझ्या इच्छा मी दुर्लक्षित करू शकत नव्हतो. आम्ही एकाच खोलीत राहायचो, एकाच बिछाण्यावर झोपायचो, म्हणून माझ्यासाठी हे सगळं खूप अवघड होतं. स्मिता इतकी सुंदर आणि नाजूक मुलगी होती की तिला पाहून मोठ्या मोठ्यांचं मन डळमळायचं आणि मी तर तिचा नवरा होतो. ती तयार होऊन उभी राहायची तेव्हा माझी नजर तिच्यापासून हटायचीच नाही. पण आईनं माझी नजर ओळखली होती. मग एक दिवस एकांतात मला म्हणाली, राहुल, हे काय तुझ्या पाहण्याचा पद्धत आहे? मी पाहतेय तू स्मिताकडे आतुरतेनं पाहतोस. माझा सल्ला विसरलास का? तेव्हा आईचं बोलणं ऐकून मला स्वतःच्याच बाबतीत लाज वाटली, पण आई माझ्या जीव की प्राण होती, म्हणून मी त्यांना काही बोलू शकत नव्हतो. मनात आलं की सांगावं, जर स्मितापासून मला वेगळं ठेवायचं होतं तर लग्न का लावलंस? आणि जेव्हा अंतर ठेवायचं आहे तर तिला माझ्या खोलीत का पाठवतेस? स्वतःला नियंत्रित करणं माझ्यासाठी खूप अवघड आहे आई. तरीही वारंवार सल्ला देते. मी स्मिताला पाहू शकतो, पण तिला हात लावू शकत नाही. ऑफिसातून थकून घरी यायचो तर ती स्वयंपाकघरात कामात व्यस्त असायची. मग जेवण करून खोलीत जायचो तर तिची एक झलक पाहण्यासाठी तासनतास वाट पाहायचो, पण स्मिता खोलीत यायचीच नाही. शेवटी मी तिची वाट पाहता पाहता झोपून जायचो. जेव्हा मी झोपायचो तेव्हा ती चोरटेपणाने येऊन बिछाण्याच्या एका कोप्यात झोपायची. आयुष्य खूप कंटाळवाणं झालं होतं, पण एकदा मला स्वतःवर नियंत्रण राहिलं नाही आणि झोपेत माझा हात स्मिताच्या छातीला लागला. मग काय, माझ्या भावना उफानावर आल्या, हृदयाचे ठोके वाढले. स्वतःला थांबवणं खूप अवघड होतं. तेव्हा अचानक मी तिला ओढून माझ्या मिठीत घेतलं आणि तिला हात लावला. माझ्या या स्पर्शानं स्मिता दचकून जागी झाली. तेव्हा जे काही घडलं ते अचानक घडलं होतं. माझ्या या छोट्या कृतीवर ती ओरडायला किंचाळायला लागली. तिचा आवाज ऐकून आई माझ्या खोलीत आली आणि माझ्या या वर्तनावर तिनं मला खूप रागावलं. तुला लाज वाटत नाही का राहुल? मी तुला किती वेळा समजावलं की स्मिता अजून लहान मुलगी आहे, तिला वेळ दे, पण तू तुझी जवानी सांभाळू शकत नाहीस. यावेळी मलाही राग आला आणि मी स्वतःला थांबवू शकलो नाही आणि मी म्हणालो, आई, जर तू मला आणि स्मिताला एकत्र करायचं नव्हतं तर लग्न का लावलंस? आपल्या बायकोच्या जवळ जाणं तर नैसर्गिक आहे, या भावना आपोआप येतात. मी काही चुकीचं केलं नाही. तुला हे माहीत नाही का की नवराबायकोच्या मध्ये अशा कृतीला चुकीचं म्हणणं व्यर्थ आहे? तेव्हा मला खूप राग यायचा, पण मी आईला उत्तर देऊ शकत नव्हतो. पण आज माझा संयम तुटला. मग रागात मी टेरेसवर गेलो. त्या रात्री आई स्मितासोबत माझ्या खोलीत झोपली तेव्हा स्मिता हळूच रडत होती आणि आई तिला शांत करत होती. आता मी टेरेसवर गेलो. आईमुळे मी स्मितापासून माझा हक्क घेऊ शकत नव्हतो, ना मी तिला प्रेम आणि हसू देऊ शकत होतो. आणि जेव्हा प्रयत्न करायचो तेव्हा ती किंचाळायला लागायची. स्मिताला काय अडचण होती हे मला आजपर्यंत कळलं नाही. तिनं माझ्याशी काही बोललीच नाही, ज्यामुळे मला तिच्या मनातलं कळेल. दिवस असेच निघून गेले. स्मिता दिवसेंदिवस अधिक सुंदर दिसू लागली. मित्रांनो, मी तुम्हाला सांगायचं विसरलो, माझी एक बहीणही आहे. तिचं नाव रिया आहे. रियाशी स्मिताची चांगली मैत्री झाली होती. रियासोबत ती हसतखेळत चांगले चांगले कपडे घालून खरेदीला जायची, इकडे तिकडे फिरायला जायची. तेव्हा तिला पाहून माझं मन वेड व्हायचं, पण तिला याची काही खबर नव्हती. तरीही कालांतराने तिच्या मनातली माझी भीती कमी झाली होती, पण ती माझ्याशी अंतर ठेवूनच राहायची. कदाचित आता तिलाही कळलं होतं की आई आम्हाला नातं जोडण्यापासून रोखत होती, मला तिच्या जवळ येऊ देत नव्हती. आईचं हे वर्तन मला अजिबात कळत नव्हतं. एकदा जेव्हा स्मिताला वाटलं की मी झोपलो आहे, ती खोलीत आली आणि बिछाण्यावर झोपायला लागली आणि तेव्हाच मी सलग पाच वेळा. मित्रांनो, पुढे काय झाले हे तुम्हाला कथेच्या दुसरा भागात पाहायला मिळेल. जर तुम्हाला या कथेचा पुढील भाग पाहायचा असेल तर कमेंटमध्ये भाग दोन लिहा, मग मी लवकरच तुमच्यासाठी कथेचा दुसरा भाग घेऊन येईन. कृपया कमेंटमध्ये भाग दोन नक्की लिहा. धन्यवाद.